नमस्कार महाराष्ट्र. हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी येथून मोठी बातमी समोर येत आहे. हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना व नुकसान झालेल्या ग्रामस्थांना सरसकट अनुदान व मदत जाहीर करा. खासदार नागेश पाटील आष्टीकर. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या चिखली, शेवाळा, देवगजा, डोंगरगाव पूल, कोंढूर, दिग्रस या गावांना दिनांक 3 रोजी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भेट देऊन झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी शेतकरी ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. या नुकसानीमध्ये सोयाबीन, ऊस, उडीद, मूग, हळद, सोलार पाईप, मोटार, गुरंढोरं, शेती उपयोगी साहित्यांचे व इतर नुकसान झाले. जमिनी रखडून गेल्या. गावातील घरांचे नुकसान झाले. घरामध्ये पाणी घुसून अन्न धान्य व संसार उपयोगी साहित्य वाहून गेले. तसंच घराची पडझड झाली. या सर्वांच्या नुकसानीची पाहणी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भर पावसात केली. झालेल्या सर्व नुकसानीचे त्वरित पंचनामे करून मदत करावी अशा सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कळमनुरी येथे सायंकाळी संपन्न झालेल्या बैठकीमध्ये दिल्या. या बैठकीस उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, महावितरण अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी, महसूल विभाग अधिकारी, कृषी विभाग अधिकारी, नगरपालिका अधिकारी उपस्थित होते. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या सोबत शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील सावंत, माजी आमदार डॉक्टर संतोष टर्फे, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, माजी जिल्हा परिषद सदस्य अजित मगर, डॉक्टर रमेश मस्के, उपजिल्हा संघटक सोपान पाटील बोंढारे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, तालुका प्रमुख सकारामजी उबाळे, उपतालुका प्रमुख रुपेशराव वडगावकर यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, ग्रामस्थ व कर्मचारी उपस्थित होते. N मराठी न्यूज करिता तालुका प्रतिनिधी आनंद कुमार पंडित, कळमनुरी.
250च्या पुढे गेलो. म्हणजे ही ढगफुटीपेक्षा परिस्थिती फार मोठी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खूप सारे गाव आपल्याकडे इफेक्ट झालेले आहेत. हा परिसर इसापूर धरणाचा परिसर आहे किंवा आपल्याकडं जे कयाधू नदी असेल, वैनगंगा असेल, या सगळ्याचा संगम इथं होत असतो. त्यामुळे अतिशय गावं फार इफेक्टेड झालेले आहेत. शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे, न भरून काढणारं नुकसान आहे. त्यामुळं आम्ही जे काही दौरा करून आलो किंवा दौरा पुढे बी करतोय, त्या संदर्भामध्ये जे काही MSCBचे प्रश्न असतील, कुठं PWDचे प्रश्न आहेत, कुठं पाणी पुरवठ्याचा विषय आहे, हे सगळे जे तलाठी, ग्रामसेवक मंडळीचे यांचे जे काही उद्याचे सर्वे घ्यायचे आहेत त्या संदर्भामध्ये काही सूचना द्यायच्या होत्या. म्हणून आम्ही इथं सगळ्या तहसीलदार मॅडम, तहसीलदार साहेब आणि आपले SDO madam आणि या सगळ्याची बैठक घेऊन आज यांना निर्देश देण्यात आलेले आहेत.
उद्या आदित्य ठाकरे आहेत.
हो. कळमनुरी तालुक्यामध्ये एक कळमनुरी आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त इफेक्ट झाला असेल तर ते कळमनुरीमध्ये झालेला आहे. त्यामुळं उद्याला माननीय आमचे नेते आदित्य ठाकरे साहेब आपल्या डोंगरगाव पूलला भेट देणार आहेत आणि त्यांचा असा हा दौरा पूर्ण मराठवाड्यामध्ये आहे. जिथं जिथं अतिवृष्टी झाली तिथे तिथं सगळीकडे आहे, पण तालुक्याचं एक गाव म्हणून इथलं तालुक्याचं गाव पण ते डोंगरगाव पूलचं जिथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि घरंसुद्धा खूप बाधित झालेली आहेत, त्यामुळे तिथली एक त्यांची भेट आहे.